शुभ दुपार, तुमच्या सर्वांचा ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तुम्हाला आज मी चकल्यांचा सामान कसा काय काय लागतो ते या ब्लॉगमध्ये दाखव. तर गाईज बघू शकता, साक्षी इथं वडा खाते आणि तो उठलाय, मोबाईलवर बसलाय. ते वडं त्याचं, ते संस्कारचं वरती दिसतात ना उशी होते संस्कारचं. हे वडं कोण दिलं माहिती आहे का? यांना मी सांगितले, कोण दिले सांगा लवकर. मानस, साक्षी सांग.
सांग रे.
मानस, वडं कोण दिले? मम्मीनी. बघा रुपा आलती रस्त्यावर, तिला काय काम होता तर नेमकाच मी गेलतो तिथं. तर गाईज मी तिथं रस्त्यावर गेलतो सामान आणायला चकल्यांचा. तर रुपा आलती, नेमकं रिक्षाशी उतरली, तिला मी दिसलो, तिने मला आवाज दिला, मला ओळखत पण नाही, लांब होती ना रिक्षात बसलेली. तर बघते तर रुपा, तर तिचं काम होता म्हणून ती आलती वाशीला. न तिने वडा दिले नाही आणि तिघांना. मी सांगितलं ते उठत नाही, एक वाजता उठता, नाश्ता काय जेवायच्या टाइम उठता रोज एक दीडला उठता, तरी तिने वडा दिलं त्यांना. हे बघा आता खातान. याने आंघोळ नाही केली अजून. आता वाजलेत किती तुम्हाला दाखवते चाट पर्सेंट. बघा दोन
झुम कर, दिसत का त्यांना?
दिसतंय, बघा दिसतंय ना दोन. हे बघा आता दोन वाजतील तरी अजून आंघोळ नाही. साक्षी आता नाश्ता करते, जेवण करते. मी जेवायला पण दाखवतो तुम्हाला काय बनवलं ते. चला कंटिन्यू ब्लॉग बघा. चला जेवण दाखवते काय. तर गाईज बघू शकता जेवायला काय आहे. मस्त बिर्याणी, मशरूम बिर्याणी आहे आज जेवायला. आजचा वार आहे सोमवार, आजची तारीख आहे अठ्ठावीस. हे बघा मशरूमची बिर्याणी बनवते मी. आणि शिजते मशरूम. इथे बघा कांदा तळले मी, तळून ठेवले कांदा. राईस पण दाखवते तुम्हाला. इथं बघा राईस, राईस बनवून ठेवले इथं. हा सगळं बनवून ठेवायचं, याला कलर करायचा आणि त्याच्यात टाकायचा मशरूममध्ये मशरूम बिर्याणी. कंटिन्यू ब्लॉग बघा लास्टपर्यंत. आता संस्कार तुम्हाला दाखवते, शाळेतून आले. कंटिन्यू ब्लॉग बघा, असेच ब्लॉग तुम्हाला नवीन नवीन येतील. साक्षी, संस्कार, मी आम्ही तिघं पण ब्लॉग काढू. कधी कधी साक्षी काढीन, संस्कार काढीन, मी पण काढेन. जसं टाइम भेटेल तसा संस्कार संस्कार काढेन ना. आता तो शाळेतून आले, जरा आंघोळ करते. एवढा गरम होते बाहेरला, एवढा ऊन आहे ना, असं चिल्ले पूर्ण अंग त्याचं पूर्ण ओला झालं शर्ट. तो आता आंघोळीला गेले, निघाला का तुम्हाला मी दाखवते आपला ब्लॉग संस्कार पाटील. तुमचं सर्वांचं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. संस्कार पाटील इथं साक्षी वडा खाते. ए या खायला बघ वडे, गाईच वडे या खायला सगळे.
या खायला.
बघा एवढा रात्री दुपारी वडा खाताना बघा जेवतील तरी काय. चला नेक्स्ट टाइम आता नंतर तुम्हाला दाखवते बाहेरचा व्ह्यू दाखवते, किती ऊन आहे काय आहे. चला बाहेरला पण भेटू. बघा किती ऊन कडक. तर गरज असेल तर बाहेर पडा, नाहीतर पडू नका. नजारा बघा, असे घरासमोर झाडे लावा, मस्त वाटतं. हवा पण आपल्याला थंड थंड देतं, सावली देतं झाड. एक झाड तरी लावा तुम्ही. हो इथं काम चालू आहे आमच्या इथं चेंबरचा. तो तर चला आता आपण नंतर भेटू तुम्हाला, बाय. तर गाईज बघू शकता आपली दम बिर्याणी झाले. आता आपण दम देऊ. थर रसले, कांदा तळलेला टाकले बघा. आता आपण दम देऊ बिर्याणीला. चला तर इथं मी बिर्याणीला स्मोक दिले. इथं मस्त धुका बघा, हे बघा बिर्याणीला स्मोक दिले, इथं धुका बघा. आता आपली इथे दम बिर्याणी रेडी झालाय. आता पोरांना आपण जेवण देऊ. कोण कोण खाते बघते. ही मशरूमची मशरूमची आहे, कोणाला आवडते कोणाला नाही आवडत. त्यांना नाही आवडत त्यांना दुसरा काहीतरी बनवते. हे बघा तुम्हाला धुका दाखवते बघा. हे बघा चला बाहेर गेला. तर तुम्हाला नंतर भेटते जेवताना.
सो गाईज आता बघू शकता संस्कारने आत्ताच आंघोळ केले, आता वडे खात बसलाय आणि टाइम बघा काय झालाय. आता वडे खाते.
आता मग आणलेत मग.
आणल्यात मग वेस्ट घालून.
हाणल्यात नाही, त्याला माहिती नाही, हाणल्यात बोलतो.
<laughs> कोणी आणल्यात?
अरे रुपा मावशी आलती, रुपा मावशीने दिल्यात.
कधी?
कितीला आलती? साडे दहाला. मी साडे दहाला गेलतो रस्त्यावर. आता चकल्या बनवताना सामान आणायला, मग साडे दहाला आणल्या.
चकली बांगडी असेल ना? नको ना खाऊ.
खा मस्त चांगली वास घेऊ नका.
नाही एका साईडला मम्मी काय करते, पॅन्ट शिवतो त्याची,
मला कांदेले बघा फॅनचे होता. खरंच रुपा मावशी आलती, खोटे नाही दाखवली.
ठीक आहे ना मग.
हो माणसला बघायला नाही, माणसला भेटायला नाही गेली तिथूनच. मामा मावशीचं काम होता,
काय?
काय तर काम होता तिथं वाशीला, लगेच गेली घेऊन.
वडा कोण आणलं?
तिनेच दिलं मावशीने, घेऊन दिलं रस्त्यावर.
घेऊन दिलं रस्त्यावर. रस्त्यावर आलती.
रस्त्यावर मी दिसलो ना तर बोलतो वडाने पोरांना, मी त्यांना झोपल्यात, एक वाजता उठतात, ते काय नाश्ता करते.
जागरण करताना रात्रभर.
मग जागताना बरं चार चार वाजेपर्यंत, पाच पाच तरी पण दिला. गेली आता कधी काय. हे बघा हाताने शिलाई, मशीन नाही ना घरी. ना आमचा टेलर आहे ना तो गावी गेले एक महिन्यासाठी, सुट्टी पडले ना पोरांना.
गावी गावी
हा मग कुठं गावाला, मग कुठं गेले
गावी गेलाय. भारत
मग भारत, मग काय त्यांचीच भाषा गावाला कोलवाला.
भारताची भाषा. गावी
गावाला गेले तर आमचे ब्लाऊज आपण आत टाकलं शिवाची लग्नाची, आता दुसरीकडे द्यायला लागते ना. असे शिलाई मारायचं पण आता घरीच मारतो आम्ही, टेलरला नाही देत.
गावी. मानसनी फाडले माझी पॅन्ट.
पैसे वाचले तुझं वीस रुपये, वीस रुपये वाचलं भैयाने, वीस रुपये घेतलं असतं लगे शिलाई मारायचं.
मानसनी पॅन्ट फाडले माझे.
अशी घरी आम्ही बघा हाणून ठेवतो सुई धागा.
माझा येतो आरीवर्कचा. हा आणून ठेवतो बोलतय.
धागा पण आहेत ना सुई बी. मग अशी शिलाई मार झाला बघा मारून, थोडीशी मारते अजून पण फाटली नाही पाहिजे.
माझा आहे.
चला तुम्हाला नंतर भेटते मी, अजून जाम काम आहे. चलो तर काय ते बघा चकल्यांचं सामान, मी चकल्या बनवते तीन किलोच्या. हे बघा तांदूळ मस्त आपण सुकून घेतले, वाळवल्यात. हे बघा आंबवल्यात आणि वाळवल्यात. हे बघा आता ते सामान काय काय टाकते बघा तुम्ही, कंटिन्यू बघा. आता हे बघा चणा डाळ ॲड केला, मुगाची डाळ, चकल्या आपल्या म्हणजे चकल्याला दुसरं काय बोलतात साक्षी? हे बघा साबुदाणे, चणा डाळ, साबुदाणे बघा, आणि जिरा आणि पापड खा, हे सफेद मिरी, हे बघा काली मिरी,
काय थांब.
हे बघा काली मिरी, सफेद मिरी आणि जिरा, साबुदाणा, चणा डाळ, मुगाची डाळ, आता ही तुरीची डाळ, हे तुरीची नाही उडदाची डाळ. हे बघा तर त्याच्यामध्ये आता आपण टाकू हिंग, खडे. आता आपण फोडून टाकू, मी तुम्हाला दाखवते. हे सूत हे पण आपण तोडून टाकू याच्यामध्ये चक्कीमध्ये सूत बघा. त्याच्यामध्ये आता आपण मीठ टाकू, बस चवीपुरता. त्याच्यामध्ये आता आपण पापडखार, सोडा टाकायचा नाही, पापडखारच टाकायचा, सोडाचा वापर नाही करायचा. इथं बघा पापडखार. तर आपला चकल्यांचा सामान झाला रेडी. आता चक्कीमध्ये जाऊ आणि दळून घेऊन येऊ ना, रात्री आपण चकल्या बनवून सकाळी उन्हामध्ये टाकू. चला
तर आता मम्मीने दोघांना जेवायला दिलंय. आता जेवत बसलेत दोघं पण. काय जेवायला?
फ्राईड राईस, अंडा,
अंडा
फ्राय राईस नाही आहे, अंडा भात आहे तो.
नाही, अंडा फ्राय राईस आहे.
अंडा फ्राय राईस. काय काय टाकले बघू जरा, दाखव दाखव
त्याच्यानं काला मिरी टाकलंय, अंडा राईस
अजिनोमोटो.
दाखव ना
दाखव, अंडा फ्राय राईस आहे, अंडा भात
याला. थांब ना, दाखव ना याला काय बोलतात नीट सांगा.
दाखव,
अंडा भात का फ्राय राईस?
फ्राय राईस आहे
फ्राय राईस मध्ये काय काय येतं माहितीये का तुला जरा?
काय
ह्याचं ते खात नाही कचरा.
आ काय काय येतं माहितीये का?
हा उलपत ते खात नाही, उलपत काढतात.
उलपत अजून काय, कांदा बिंदा सगळं असतं.
नाही खातो मी. मी खातो
चिकन चिकन आहे का?
चिकन वाला नाही, अंडावाला आहे फ्राय राईस, अंडा फ्राय राईस आहे.
हा मग अंडावाला फ्राय राईस नसतं तो, अंडा भात झाला.
मी अंडा फ्राय राईस गाईज आहे. हा त्यांना हाच आवडतो.
अंडा भात तो अंडा भात झाला, अंडा
तर कचरा टाकला का काढतात.
मी नाही काढत, खातो मी.
भात.
यांना बिर्याणी नाही दिली मशरूमची, खात नाही, मशरूम आवडत नाही त्यांना.
ना टेस्टी एक एक चम्मच.
जाऊ पटकन चल, तीन वाजलं ना, झोपा चला, रात होईल रातची जागाला झोपा का चुकलं घ्या तुम्ही करा ना या रात्री जागाच आहे ना.
रातचे जागरण करायला.
हा उन्हात जाऊ नका भटकाला, काल होला काल पडलं दोन माकरा काल काल बघा चालून चालून उन्हात सावली पडल्यावर जा पाच वाजता. काय होय मानस, पाच वाजता खाली उतरा चालायला संस्कार. हा.
आता झोपतील, शाले शाले आता जेवतील ना झोपतील. हम्म? चला तुम्हाला नंतर काय काय करतात सर्व ब्लॉगमध्ये दाखवते. नाही तर दोघांचाच आहे, दोघांनाच ब्लॉग. चला.